याच प्रकरणासंदर्भात पुढची बातमी. अमोल मिटकरांच्या गाडीवरील हल्ला प्रकरणी आरोपी पंकज साबळे आणि सौरभ भगत यांना अटक करण्यात आलेली आहे. अमोल मिटकरींच्या घराबाहेर आता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ल्याप्रकरणी मुख्य आरोपी पंकज साबळे आणि सौरभ भगत यांना अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान अस्वस्थ वाटत असल्यामुळे पंकज साबळे याला रुग्णालयामध्ये त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. मिटकरींनी मनसे अध्यक्ष राज यांच्यावर सुपारी बहादर अशी टीका केल्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी अकोल्यातील शासकीय विश्रामगृहाबाहेर मिटकरींची गाडी फोडली होती. या प्रकरणी मुख्य पंकज साबळे मुख्य आरोपी पंकज साबळे याला अटक करण्यात आलेली आहे. अमोल मिटकरींच्या गाडीवरती हल्ला झाल्यानंतर पंकज साबळेला रुग्णालयामध्ये का दाखल केले असा सवाल अमोल मिटकरी यांनी केलेला आहे. वाहनांची तोडफोड करणाऱ्यांना अटक करा अशी मागणी अमोल मिटकरी यांनी केली आहे. पंकज साबळेला अस्वस्थ वाटत असल्यामुळे त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, तर त्याला रुग्णालयात का दाखल करण्यात आलं असा सवाल अमोल मिटकरी यांच्याकडून करण्यात येतोय.
त्याची साधारण एकच मागणी आहे की काल ज्या प्रकारे भ्याड हल्ला काही गुंडांनी इथं केला, त्यामधले जे काही आरोपी ज्यांच्यावर एफ आय आर दाखल झाला आहे ते सर्व त्यांना अटक झाली पाहिजे. रात्री उशिरापर्यंत दोन आरोपी अटक झाले होते, पण ते अकोला जी एम सीला भरती होते. आता ते भरती होते की त्यांनी स्वतः भरती करून घेतलं, हा पण माझ्यापुढे एक नेमकं कोडा आहे. कारण माझ्या माहितीप्रमाणे त्यातला मुख्य आरोपी जो आहे पंकज साबळे, हा जरा जिम वगैरे करणारा किंवा तो फिटनेस सेंटरमध्ये जाणारा असल्यामुळे त्याचा आणि बी पी वाढण्याचा काही दुरान्वय संबंध येत नाही, पण तरीही त्याला पोलिसांनी जी एम सीमध्ये का पाठवलं हे पण संशोधनाचा विषय आहे.
मनसे कार्यकर्ता जय मालोकार मृत्यू प्रकरण, मृत्यूला जबाबदार असलेल्यांची चौकशी करावी अशी मागणी जय मालोकारच्या नातेवाईकांनी केलेली आहे. मनसे कार्यकर्ता जय मालोकार याचा अकस्मात हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. यानंतर त्याच्या मृत्यूची मागणी करा, माग, त्याच्या मृत्यू मागचं कारण काय आहे हे शोधावं, त्याची चौकशी करावी अशी मागणी त्याचे नातेवाईक करतायत.
काल दुपारी त्याच्यासोबत फोनवरती बोलणं झालं होतं. त्याच्यानंतर लगेच हॉस्पिटलमध्ये बोलवणं आलं तर गेलो आणि बस त्या टाईमला तो नव्हताच असं कदाचित म्हणू शकतो. डॉक्टरांनी प्रयत्न केले. आम्ही सुद्धा स्वतः आम्ही विचारात आहे की एक एवढा सदृढ मुलगा जो कधी तसं काही दुखत नव्हतं, काही नाही, अचानक त्याला हार्ट अटॅक येण्याचं कारण काय, पोलिसांनी एकदा तरी चौकशी करावी. आता तर पोस्टमॉर्टम हॉस्पिटलमध्ये आहे, पोस्टमॉर्टमसुद्धा एक चांगल्या पद्धतीने चांगल्या डॉक्टरांनी करावं, ज्याच्यामुळे माहिती पडेल की नेमकं कारण काय होतं आणि कशामुळे एवढा तीव्र हार्ट अटॅक त्याला आला.
तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या सहकारी प्रज्ञा करजवकर. प्रज्ञा, अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांच्या संदर्भात वक्तव्य करणं, त्यानंतर मनसे कार्यकर्ते आक्रमक होणं, अमोल मिटकरी यांच्या गाडीवरती हल्ला करणं, त्यानंतर अकस्मात जय मालोकर याचा मृत्यू आणि त्यानंतर झालेले सगळे आरोप प्रत्यारोप, मनसे आणि राष्ट्रवादीमध्ये आता हे राजकारण दिसून येत आहे. काय नेमकं मागे मागे दडलेलं आहे?
तर पुण्याची पूर परिस्थिती पाहण्यासाठी राज ठाकरे हे पुण्यात गेले होते. त्यानंतर राज ठाकरे यांनी पुण्यात बोलत असताना अजित पवारांवर टीका केली आणि अजित पवारांच्या टीकेला अमोल मिटकरी यांनी प्रत्युत्तर दिलं आणि राज ठाकरे यांना त्यांनी सुपारी बहादर असं म्हटलं. आणि त्यानंतर जे मनसे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया येणं समोर आलेलं होतं.
जी
आणि दुसरं म्हणजे त्यानंतर जे जय मालोकार याच्या संदर्भात जे घटना घडलेली आहे त्याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर या मृत्यूचं कुठेतरी राजकारण झालेलं पाहायला मिळतंय. कारण आता अमोल मिटकरी यांनी थेट आता आरोप केलेला आहे, जे मनसे पदाधिकारी आहेत कर्णबाळा दुनबुळे यांच्यावर थेट आरोप करण्यात येतोय, कारण त्यांचा एक व्हिडिओ, चितावणीखोर व्हिडिओ समोर आला होता आणि त्यानंतर हा हल्ला झाला असल्याचं त्यांनी सांगितलं होतं, त्यांना अटक करा, कारण त्यांचा व्हिडिओ आल्यानंतर अकोल्यात त्यांच्या गाडीवर म्हणजेच मिटकरींच्या गाडीवर हल्ला करण्यात आला होता आणि त्यानंतर मालोकरची मालोकरचा मृत्यू हे संशयास्पद असल्याचंही कुठेतरी व्यक्त करण्यात येत आहे.
जी जी जी
आणि दुसरं म्हणजे आता अमोल मिटकरी हे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. संदीप देशपांडे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत म्हटलं होतं की राजकारण करू नका, पण त्यानंतर अमोल मिटकरी यांनी ही प्रतिक्रिया दिली होती की मी राजकारण करत नाही, कारण म्हणजे मालोकार होता जो कष्टकरी घरातून आला होता आणि त्यांच्या कुटुंबियांना
जी जी त्यांच्या जय मालोकारच्या आता नातेवाईकांनी देखील मागणी केलेली आहे, कारण ह्या मृत्यूमागे हा अकस्मात मृत्यू जो झालेला आहे हृदयविकाराच्या झटक्याने, या मृत्यूमागची चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी आहे. अर्थात हा मृत्यू हा केवळ फक्त हृदयविकाराच्या झटक्याने झालेला नाही, याच्या मागे काहीतरी ठोस कारण असणार असं या नातेवाईकांना देखील वाटतंय. प्रज्ञा
जी, कारण आपण पाहायला गेलं तर जान्हवी, जे राजकारण सुरू आहे मनसे आणि राष्ट्रवादीमध्ये खरं तर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत या संदर्भात आणि अमोल मिटकरी यांच्या गाडीवर झालेला हल्ला आणि त्यात खरं तर मालोकार सहभागी होता.
जी
दुपारी हा हल्ला झाला आणि संध्याकाळी अशी बातमी येते की मालोकार याचा मृत्यू झालेला आहे हृदयविकाराच्या झटक्याने. त्यामुळे कुठेतरी संशयाचं वातावरण पाहायला मिळतंय, संशयास्पद हा मृत्यू असल्याचं पाहायला मिळतंय.
जी
तशी आता व्यक्त संशय तसा व्यक्त संशय व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे आता नातेवाईक त्याची त्या या सगळ्या गोष्टींची, या घटनेची चौकशी करण्याची मागणी करता करताना पाहायला मिळतात. आता या ही जर चौकशी झालीच तर या चौकशीत काय निष्पन्न होत आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी जी अगदीच अगदीच. धन्यवाद प्रज्ञा तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.